अडको न्यू नांदेड CM 24 Live NEWS पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेडकरांसाठी आनंदाची बातमी.
तर ज्याला मूल होत नाही अशांसाठी खुशखबर.
मूल न होणाऱ्यास आशा, बाळ होण्याची सुवर्ण संधी.
तर मग उशीर कशाला करताय? आजच संपर्क करा.
डॉ.सौ.मेघश्री देशमुख कहाळेकर यांच्या
शुश्रूषा हॉस्पिटल, ICSI and Test Tube Baby Centre,
Chikhalwadi corner, Nanded.
नमस्कार, मी डॉक्टर मेघेश गिरीश देशमुख, शुश्रूषा हॉस्पिटल ICSI Test Baby Centre, Chikhalwadi corner, Nanded इथून. आम्ही इथे 29-30 डिसेंबरला 10 ते 5च्या मध्ये स्त्री व पुरुष वंध्यत्व निवारण शिबिर करत आहोत. संपर्क साधण्यासाठी 02462 238 558 किंवा 9422874949 या नंबरवर तुम्ही नाव नोंदवू शकता. कोणासाठी? तर स्त्रियांसाठी, म्हणजे ज्यांच्या नळ्या बंद आहे, ज्यांना गर्भपिशवीच्या गाठी आहेत, फायब्रॉइड आहे, एंडोमेट्रोसिसचा आजार आहे, PCODचा आजार आहे आणि ज्यांचं वय पाळी गेली आहे आणि 50च्या आत वय आहे अशा स्त्रियांसाठी. तसंच पुरुषांना ज्यांचे शुक्राणू नाही आहेत, झिरो आहेत, कमी आहेत किंवा मेलेले आहेत किंवा शुक्राणू नॉर्मल असताना पण बाळ होत नाही अशा पुरुषांनी पण याचा अलभ्य लाभ घ्यावा. याच्यात वैशिष्ट्य हे आहे की आम्ही याच्यात सवलतीच्या दरात सोनोग्राफी, IUI, लॅप्रोहिस्ट्रोस्कोपी म्हणजे दुर्बिणीचे ऑपरेशन सवलतीच्या दरात आणि IVF, test baby व ICSI करणार आहोत. तरी सगळ्याच पेशंटनी, या रुग्णांनी याचा अलभ्य लाभ घ्यावा, जेणेकरून त्याला याचा फायदा होईल. धन्यवाद.